आताच्या घडीची महत्त्वाची बातमी समोर येते ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द झालेला आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा होता. विविध बावीस हजार सहाशे कोटीच्या प्रकल्पाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार होतं, मात्र तो दौरा आता रद्द झालेला आहे. कालपासून पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळे जे सभास्थळ होतं त्या ठिकाणी देखील चिखल झालेला होता. हे सभास्थळ बदलण्याची शक्यता वर्तवली जात होती, मात्र आता हा दौराच रद्द झाल्याचं समजतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यामध्ये येणार होते, त्याची जय्यत तयारी पुण्यामध्ये सुरू आहे खरं तर, मात्र नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा रद्द झालेला आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे हा दौरा रद्द झाल्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्यामधल्या विविध बावीस हजार सहाशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाचं भूमिपूजन लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार होतं. दिवसभराचा कार्यक्रम, नियोजित जो कार्यक्रम आहे तो आता रद्द झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा हा रद्द झालेला आहे. या संदर्भातली नुकतीच माहिती समोर येते. या दौऱ्यासाठी पुण्यामध्ये जय्यत तयारी सुरू होती. आज पुणे मेट्रो देखील जवळपास पाच तास बंद ठेवली जाणार होती आणि दोन्ही सभास्थळी म्हणजे ज्या ठिकाणी सभा ठरली होती, पूर्वी नियोजित सभा होती, त्या ठिकाणी चिखल झाल्यामुळे दुसरं एक ठिकाण ठरवलं गेलं होतं आणि त्या ठिकाणी देखील जय्यत तयारी सुरू होती. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा आता रद्द झालेला आहे, काय अधिकची माहिती?
जान्हवी, अगदी बरोबर आहे. साधारणतः बारा ते तेरा कार्यक्रम जे आहेत ते पुण्यामध्ये नियोजित होते. म्हणजे एकाच ठिकाणाहून विविध कार्यक्रमांचं उद्घाटन आणि लोकार्पण आणि भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज सायंकाळी होणार होतं. परंतु कालपासून तुफान पाऊस जो आहे तो पुण्यामध्ये पडतोय. अनेक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा आज देखील दिलेला आहे. त्यामुळे पंतप्रधान कार्यालयाकडून जी माहिती सध्या समोर येते ते म्हणजे पुण्याचा नियोजित दौरा जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुढे ढकललेला आहे. दौरा आजचा दौरा रद्द झाल्याची माहिती जी आहे ती सध्या समजते. याचं कारण मुसळधार पाऊसच देण्यात आलेला आहे. कारण का गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडतोय. आज शाळा देखील सुट्टी देण्यात आलेली होती, परंतु पंतप्रधानांची जी नियोजित सभा होती ती पुण्यातील सर परशुराम महाविद्यालयाच्या ग्राउंड वरती होणार होती आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चिखलाचं साम्राज्य झालं होतं.
जी
अतिशय युद्ध पातळीवरती कालपासून जी आहे ती या सगळ्या बाबतची तयारी सुरू केली. हा चिखल काढण्याचा प्रयत्न अगदी काल रात्रभर सुरू होता, परंतु दुसरी जागा, नियोजित जागा जी आहे ती देखील आयोजकांनी शोधलेली पाहायला मिळत होती. पुण्यातील गलास गणेश क्रीडा मंचावरती जी आहे ती ही सभा होईल असं सांगण्यात येत होतं. त्या दृष्टीने देखील आयोजकांनी पूर्ण जी आहे ती तयारी सुरू केलेली होती, परंतु सुरक्षेची कारणं जी आहेत ती पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून दिलेली पाहायला मिळत आहे. कारण का त्या ठिकाणी पंतप्रधान जातात तर त्या ठिकाणची सुरक्षा तैनात असणं गरजेचं आहे.
जी
जर असं ऐन वेळेस जागा तुम्ही जर बदलली आणि ऐन वेळेस सभेचं ठिकाण बदललं तर हवी ती सुरक्षा व्यवस्था जी आहे, त्याचे नियम जे आहेत ते काटेकोरपणे पाळले जाऊ शकत नाहीत, अशा प्रकारचा आशय जो आहे तो त्यांनी मांडलेला पाहायला मिळतो.
अगदीच
आणि त्यामुळेच पंतप्रधानांच्या कार्यालयाने हा आजचा नियोजित दौरा जो आहे तो रद्द केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या बाबतची तयारी जी आहे ती पुणे महानगरपालिका असेल, मेट्रो प्रशासन असेल किंवा स्थानिक भाजप असेल, या सगळ्यांच्या वतीने जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्याची तयारी केलेली पाहायला मिळत होती.
जी
परंतु ऐन वेळेस काल कमी वेळेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळला आणि यामुळे सर परशुराम महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती मोठ्या प्रमाणामध्ये चिखलाचं साम्राज्य झालं. त्यामुळे या ठिकाणी सभा घेणं काहीशा प्रमाणामध्ये अशक्य पाहायला मिळत होतं. काल स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्या संपूर्ण ग्राउंडची जी आहे ती पाहणी देखील केलेली होती आणि ती पाहणी करून त्यांचा देखील चेहऱ्यावरती हे पाहायला मिळत होतं की या ठिकाणी सभा घेणं अशक्य आहे.
जी
त्यामुळे अजित पवार तिथून निघून गेल्यानंतर काहीच काळामध्ये गणेश कला क्रीडा मंचाच्या जी आहे ती तयारी सुरू झालेली होती. पर्यायी जागा त्यांनी शोधलेली होती, परंतु पर्यायी जागेमध्ये आवश्यक ती खबरदारी घेतली जाऊ शकत नाही, कारण का अवघे काही तास नरेंद्र मोदींच्या सभेसाठी राहिलेले आहेत आणि अवघ्या काही तासामध्ये ठिकाण बदलणं, जागा बदलणं हे योग्य नाही, अशा प्रकारचं म्हणणं पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून आलेलं पाहायला मिळतंय.
जी अगदीच
मुसळधार पाऊस थोड्या वेळामध्ये देखील होण्याची शक्यता जी आहे ती हवामान विभागाने वर्तवली आहे आणि या सगळ्याच्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आजचा होणारा पुणे दौरा हा रद्द झालेला पाहायला मिळतोय. जान्हवी,
जी जी मात्र रोहन, आता यानंतरचा हा दौरा कधी असणार आहे या संदर्भात काही सांगितलं गेलंय का?
दौरा कधी असणार याबाबतची तारीख कळत नाहीये, परंतु येत्या काही दिवसांमध्ये या बाबतची तारीख देखील स्पष्ट होईल. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याच हस्ते स्वारगेट ते शिवाजीनगरच्या भूमिगत मेट्रोचं उद्घाटन होईल असं भाजपच्या कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. त्यांच्याच हस्ते लोकार्पण होईल असं सांगितलं जात आहे. कदाचित ऑनलाईनच्या मार्फत ते देखील ते करू शकतात, तशी देखील पर्यायी व्यवस्था आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्यक्षरित्या पुण्यामध्ये कधी येत आहेत याबाबतचा अधिकृत दौरा अजून नियोजित दौरा, पुढील दौरा अजून आलेला नाही, तारीख आलेली नाही.
जी
परंतु जे म्हणणं भाजप कार्यकर्त्यांकडून आणि स्थानिक कार्यकर्त्यांकडून येत आहे त्यांचं म्हणणं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याच हस्ते पुणे मेट्रोचं लोकार्पण जे आहे ते होईल.
जी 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 रोहन, आपल्यासोबत असेच जोडलेले राहत. आपल्यासोबत अजिंक्य धायगुडे हे देखील जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, खरं तर आज दौरा आता रद्द झाल्याचं समजतं आहे, मात्र ज्या ठिकाणी नियोजित सभा होती त्या सभास्थळी चिखल झाला म्हणून दुसरं सभास्थळ शोधलं गेलं होतं, तिथे देखील जय्यत तयारी सुरू होती. अजिंक्य.
ते आले होते एका
हो, नक्कीच. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा आज पुण्यात होता आणि खरं तर एस पी कॉलेज महाविद्यालयाच्या प्रांगणात ही सगळी जाहीर सभा पंतप्रधानांची होणार होती, परंतु त्या ठिकाणी सलग दोन दिवस झालेल्या पावसामुळे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालं होतं, पाणी साठल्याचं देखील पाहायला मिळत होतं.
गाडी होती पण ड्रायव्हर नव्हता, तर ते स्वतःहून आले म्हणले की मी येतो म्हणलं गाडी माझ्याबरोबर आलते. तेव्हा गाडी चालवताना मग बोललो त्याला गाडी बोलणं झालं. तो म्हणला गाडी तुमच्या बारे मला माहिती असं तसं.
परंतु सकाळीपर्यंत पंतप्रधान मोदी पुण्यात येणारच अशी एक परिस्थिती होती.
पण कसं आहे, ते स्पेशल तिथल्या लोकांकडे काही नोकरी गेलेला
त्यामुळे पुण्यातील स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी सभेची तयारी सुरू झाली होती. अगदी केंद्रीय यंत्रणा या, या, या ठिकाणी येऊन पाहणी केली होती.
पण तो चांगला आहे, त्यांनी तुम्हाला फोन केला.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून या ठिकाणाचा आढावा घेतला जात होता, पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
पण मी म्हणलं कुठली कशी ऑर्डर आहे ना, त्याची ऑर्डर.
परंतु आता पंतप्रधानांचा दौरा जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. खरं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा मानला जात होता आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या दौऱ्यासाठी मोठी जय्यत तयारी केली जात होती.
जी
जिल्हाभरातून कार्यकर्ते या सभेला येणार होते. खरं तर नितीन गडकरींची या अगोदरची सभा झाली होती, त्यावेळी नागरिकांची अल्प उपस्थिती पाहायला मिळाली होती आणि त्यानंतर भाजपची यंत्रणा गेल्या काही दिवसापासून या सभेसाठी मोठ्या तयारीला लागली होती. आमदार खासदारांवर मोठी जबाबदारी नागरिकांना गोळा करण्याची या सभेसाठी झाली होती आणि एकूणच हा दौरा रद्द झाल्यामुळे भाजपचे कार्यकर्ते काहीसे नाराज आहेत. परंतु गेल्या दोन दिवसापासून पुणे शहरात आणि पुणे ग्रामीण किंवा धरण क्षेत्र असेल या ठिकाणी मोठा पाऊस बरसतोय. आज देखील पुणे जिल्ह्याला आणि पुणे शहर पिंपरी चिंचवडला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि अतिमहत्वाच्या व्यक्तींच्या सुरक्षेच्या कारणास्तव हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे.
जी
यापूर्वी राष्ट्रपती देखील पुणे दौऱ्यावर येणार होते, त्यावेळी देखील पुणे जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला होता, त्यावेळी देखील असा अचानकपणे हा दौरा रद्द करण्यात आला होता आणि आता देखील पंतप्रधानांचा दौरा अशा प्रकारे रद्द करण्यात आलेला आहे. परंतु अजून देखील अधिकाऱ्यांना याच्या सूचना दिलेल्या नाहीत. आता देखील आपण पुण्यातील गणेश कला क्रीडा या ठिकाणी आहोत आणि सभेची तयारी किंवा या ठिकाणी जो पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तो तसाच आहे.
जी
काही वेळात या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातील असं देखील सांगितलं जातं.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.